नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण zardoshi work, जी ही जरदोशी आहे तर ही कशा प्रकारे स्टिच करायची, याची आउटलाईन कशी तयार करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला, तर सर्वात अगोदर या जरदोशीला काय म्हणतात ते मी तुम्हाला सांगते. तर ही जरदोशी मीडियम साईजची आहे, तर याला नक्षी म्हणतात. आणि यातनंच आणखीन एक प्रकार आहे थोडासा मोठा, म्हणजे सेम साईज म्हणजे सेम प्रकार आहे फक्त तो मोठा आहे, तर ती पण नक्षीच म्हणतात. आणि ती जास्त जरदोशी आहे ना, पॅटर्न देण्यासाठी जास्त त्याचा वापर केला जातो. आणि जी ही जरदोशी आहे तर याचा आणि याचा सेमच वापर केला जातो, वेगळा असा काही वापर केला नाही जात. तर याचा पण भरपूर वापर केला जातो आणि याचा पण जास्त वापर केला जातो. तर आता आपण काय करणार आहोत, आता ही जी जरदोशी आहे तर ही पूर्णपणे पॅक आहे, म्हणजे कसं आता सांगू की ह्याच्यातनं म्हणजे काहीच आपल्याला अलीकडचे पलीकडचं असं दिसणार नाही. तर याला काय करायचं, थोडंसं हलक्या हाताने असं खेचायचं, जास्त पण नाही, 10 ते 20% खेचा, जेणेकरून आपण जेव्हा सुई जरदोशीच्या आतून टाकणार तर त्यात आतली आतच आपल्याला सुई फिरवायची आहे. धागा आतूनच टाकायचा, आतूनच परत राऊंड मारून परत खाली स्टिच करायचे आहे. तर त्यासाठी थोडंसं हलक्या हाताने खेचायचं आहे, जास्त खेचायची नाही, नाहीतर ती जरदोशी खराब होणार. तर चला, तर आता काय करूया आपण, ही पहा, ही जी निडल आहे याच निडलपासून मी सगळं वर्क करते. म्हणजे जे बी बीड्स वर्क असेल, शुगर बीड्स, कट बीड्स, तर त्याचा वापर मी म्हणजे ती याच सुईपासून ती तयार करते मी डिझाईन. आणि तर जरदोशीला पण आपण हीच सुई वापरू, जी मण्यांना वापरली जाते तीच जरदोशीला पण वापरली जाते, असं काही वेगळं असं त्यात नाही. फक्त सिल्क धाग्याला डबल तारची सुई वापरतात आणि जो जरी धागा आहे सिंगल तारची त्याला सुई वापरतात. आणि जे मणी काम असतं, जे सल्लीचं काम असतं कडदाण्याचं, तर त्यासाठी आपण ही सुई वापरतो. तर चला, तर आता बघूया आपण जी एवढा पोर्शन आहे याचा, तर आपल्याला जरदोशी एवढीच घ्यायची आहे, याच्यापेक्षा जास्त म्हणजे या सुईमध्ये बसणार नाही. तर काय करायचं, हे बघा, ही एवढी आपल्याला जरदोशी लागत आहे, तर तर मी एवढी कट केली, बरोबर. तर आता त्याच साईजचे एक दोन अजून मी कट करते. तर हे बघा, तर अशा पद्धतीनं लगेच खराब होते, त्यामुळं जरा सांभाळूनच, जास्त खेचायचे नाही. ते मी हे 3 कट केले. तर आता याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, हा वाला धागा जो मी नेहमी हाच धागा वापरते तोच धागा मी वापरणार आहे आजही zardoshi work करताना. तर सर्वात अगोदर या इथं धागा वरती घेते, एक बॅक टाका टाकून घेते जेणेकरून धागा फिक्स होईल. इथं फिक्स केल्यानंतर ना आता काय करायचं, हे बघा जरदोशी आपल्याला अशी भरून घ्यायची आहे. आहे की नाही सोपं, काहीच अवघड नाही. तर या मापात आपण जरदोशी भरून घेतली आहे सुईमध्ये. तर आता आपण याचं वर्क कसं करायचं ते पाहूयात. तर या इथून आता स्टार्ट करू. तर काय करायचं आहे, जे आपलं हे बोट आहे ना, दिसतंय हे वाला बोट, हे बघा, या बोटाने हलकंसं म्हणजे खाली सोडायची जरदोशी धाग्यामध्ये. तर ती सोडली की मग आपल्याला सुई आता जरदोशीच्या आतने मी खाली घातली आहे, जरदोशीच्या आतून सुई खाली घातली आहे आणि सुईमध्ये मी धागा अडकवला. तर वर आलं थोडंसं वर आलं की सुईला टर्न करायची. टर्न केली की सुई आपल्याला पुढच्या दिशेला खेचायची. परत थोडंसं अंतर सोडून सुईमध्ये धागा अडकवला, धागा वर आला की परत टर्न करून आपली सुई हे फिरवायची. म्हणजे आपण जेव्हा बीड्स वर्क करतो तर ते बीड्सला कशी सुई म्हणजे आपण फिरवतो, धागा घेतो, त्याच पद्धतीनं आहे. फरक एवढंच आहे की जरदोशीच्या आतली आतच आपल्याला हे काम करायचं आहे, बाहेर नाही, असं आहे. ते बघा, या इथं ही जरदोशी मी फिक्स केली आहे, बरोबर. आणि आता आपण काय करू, परत आणखीन एक जरदोशी घेते. हे बघा, तर ही भरून घेतली. तर काय करायचं, याला चिटकून घ्यायचं. असं चिटकून घेतलं की पुन्हा सुईमध्ये धागा अडकवला तर सुईला आपल्याला पुढच्या दिशेला खेचायचं.
बघितलं किती सोपं आहे. फक्त एवढंच की तुम्ही जरा ह्याची प्रॅक्टिस करा, तुम्हाला लगेच म्हणजे करायला घेतलं की तुम्हाला लगेच तर काही जमणार नाही, त्यासाठी तर पुन्हा एकदा सुईमध्ये मी जरदोसी भरून घेतली आहे, हे बघा. आणि सुईच्या म्हणजे जरदोशीच्या आतल्या आतच आपल्याला सुई टर्न करायची आहे आणि पुढच्या दिशेला सुई खेचायची. तर या इथं थोडीशी जरदोसी खराब झाली आपली. तर आता या इथं मी एंड not मारून घेते. तर तुम्हाला आजचा जरदोसीचा आउटलाईनचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलवरती ब्लाऊज डिझाईनचे पण व्हिडिओ येतील आणि आरी वर्कचे पण व्हिडिओ येतील, त्यामुळे तुम्ही दोन्हींना सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त जरा पहा. तर चला तर मग आपण आता पुन्हा भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आपण त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये ही जी स्मॉल जरदोसी आहे याची आउटलाईन कशी तयार करायची ते पाहूया. तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत बाय बाय.